मराठा आरक्षण मराठा आरक्षणाचा विषय संबंध महाराष्ट्रभर गाजला आणि manoj jarange patil साहेबांच्या रूपात एक मराठा योद्धा मराठा समाजाला मिळाला आणि हे असे होत असताना संबंध महाराष्ट्रभर आंदोलन पेटलं आणि पुढे आता काय असा विषय आपल्या समोर येत असताना manoj jarange patil साहेबांनी मुंबई गाठण्याची जी भूमिका ठेवली आणि मुंबई गाठल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांच्या शब्दाने मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण मिळेल हे कुठेतरी स्पष्ट होत असताना आता पुढे काय असा प्रश्न पुन्हा मराठा समाजाच्या मनामध्ये, ह्या महाराष्ट्राच्या मनामध्ये घर करत होता आणि पुन्हा एकदा manoj jarange patil साहेबांनी महाराष्ट्र दौऱ्याची घोषणा केली आणि आज सात फेब्रुवारीला मुंबई या ठिकाणी दौरा होता आणि उद्या आठ फेब्रुवारीला नाशिकचा दौरा असणार आहे. तर हा दौरा कसा असणार आहे, कशा पद्धतीने manoj jarange patil आता आपल्या जनतेला, मराठा समाजाला संबोधतील, कशा पद्धतीने त्यांचं जंगी स्वागत होईल, कोणत्या कोणत्या गावातून ही संपूर्ण रॅली जाणार आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या गावामध्ये manoj jarange patil साहेबांचं भव्य असं स्वागत होणार आहे, हे संपूर्ण संपूर्ण बाबी आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी विशाल गोसावी, आपण बघत आहात prabandhbhumi maharastra news. प्रबंधभूमीच्या या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. चला तर व्हिडिओ सुरू करूया. manoj jarange patil साहेबांनी नाशिकचा हा दौरा आता उद्या सुरू होणार आहे. खऱ्या अर्थाने या दौऱ्याला एवढा मोठं रूप का आलेलं आहे किंवा एवढी उत्सुकता का लागलेली आहे, तर मराठा समाजाच्या आरक्षणासाठी या नाशिक जिल्ह्याने उभारलेलं आंदोलन manoj jarange patil साहेबांच्या खांद्याला खांद्या लावून हे मराठा आंदोलक, मराठा बांधव लढले होते आणि खऱ्या अर्थाने मुंबई येथील मोर्चाच्या रूपात कुठेतरी मराठा समाजाला न्याय मिळा मिळाला अशा भावना ज्यावेळेस समोर येत आहेत आणि त्यानंतर हा नाशिक जिल्ह्यातील manoj jarange patil साहेबांचा जो काही दौरा आहे तो नक्कीच उल्लेखनीय आहे. आता आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने हा दौऱ्याचा रूट असणार आहे. तर खऱ्या अर्थाने सकाळी सात वाजता नाशिक शहरातून ह्या संपूर्ण दौऱ्याला सुरुवात होणार आहे आणि नाशिक शहरातून निघाल्यानंतर हा दौरा पहिला ठिकाण म्हणजे दिंडोरी येथे पोहोचणार आहे. दिंडोरी या ठिकाणी manoj jarange patil साहेबांचं भव्य असं स्वागत होणार आहे, भव्य अशी रॅली असणार आहे. त्या ठिकाणी मराठा बांधव manoj jarange पाटीलच्या पाटीलांच्या स्वागतार्थ मोठं नियोजन दिंडोरी शहरामध्ये झालेलं आहे. ते रिपोर्ट देखील, ग्राउंड रिपोर्ट देखील प्रबंधभूमीच्या माध्यमातून आपण बघितले असतील. त्याच पद्धतीने दिंडोरी इथून निघाल्यानंतर वणी या ठिकाणी manoj jarange patil साहेबांचं भव्य असं स्वागत असणार आहे आणि वणीनंतर महाराष्ट्रामधील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक शक्ती शक्तिपीठ असलेलं श्री सप्तशृंगी मातेचं दर्शन त्या ठिकाणी घेणार आहेत. आई भगवतीचं दर्शन घेतल्यानंतर कळवण या ठिकाणी जो छत्रपती शिवाजी महाराजांचा उत्तर महाराष्ट्रातील उल्लेखनीय असा पुतळा आहे, जे स्मारक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असं स्मारक आहे, त्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी manoj jarange patil साहेब त्या ठिकाणी कळवणला पोहोचणार आहेत आणि अभिवादन झाल्यानंतर manoj jarange patil साहेबांचा त्या ठिकाणी सत्कार, सन्मान आणि भव्य असं स्वागताचं नियोजन कळवण शहरातील मराठा बांधवांनी केलेलं आहे. त्यानंतर कळवण शहरातून ज्यावेळेस ही रॅली निघेल ती देवळा शहरात पोहोचणार आहे. देवळा शहरात देखील जो काही भव्य असं स्मारक छत्रपती शिवाजी महाराजांचं उभारलेलं आहे त्या स्मारकाला अभिवादन करून त्या ठिकाणी manoj jarange patil साहेब हे भव्य असं या ठिकाणी त्या ठिकाणी सत्कार समारंभ त्या ठिकाणी पार पडणार आहे. देवळा शहरातून ही रॅली जेव्हा पुढे सरकणार आहे, लोणेर ठेंगोडे येथे देखील मराठा बांधवांच्या वतीने manoj jarange patil साहेबांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने तो मोर्चा, ती रॅली आहे manoj jarange patil साहेबांच्या समर्थनार्थ ही जो दौरा आहे, ही रॅली आहे, ही रॅली बागलाणमध्ये घुसणार आहे. बागलाणमध्ये एंट्री झाल्यानंतर सटाणा शहरामध्ये भव्य असं स्वागत होणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे चार फाट्यावरती ते चौफुलीवरती जे काही भव्य असं स्मारक आहे त्या स्मारकाला अभिवादन केल्यानंतर देव मामलेदारांच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि देव मामलेदारांचं दर्शन घेतल्यानंतर हा संपूर्ण manoj jarange patil साहेबांचा दौरा आहे हा साल्हेर मुल्हेर किल्ल्याकडे रवाना होणार आहे आणि त्या किल्ल्याकडे जात असताना आणि साल्हेर मुल्हेरमध्ये किल्ल्यामध्ये भव्य असा कार्यक्रम, मोठा असा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. बहुतेक त्या ठिकाणी manoj jarange patil साहेबांचं भाषण होणार आहे आणि आरक्षण मिळाल्यानंतर हे जिल्ह्यामधील आणि पहिलं भाषण असल्यामुळे manoj jarange patil साहेब त्या ठिकाणी काय बोलतात याची उत्सुकता नक्कीच मराठा बांधवांना आहे, जिल्ह्याला आहे. त्यानंतर खऱ्या अर्थाने त्या सटाण्यातून जो साल्हेर मुल्हेर जाण्याचा जो मार्ग आहे त्या मार्गावरती विरगाव आणि काही खेडी त्या ठिकाणी लागत आहेत आणि त्या ठिकाणी मराठा बांधवांनी manoj jarange patil साहेबांच्या स्वागतासाठी तयारी देखील त्या ठिकाणी केलेली आहे. आणि त्यानंतर साल्हेर मुल्हेर त्या ठिकाणी कार्यक्रम पार पडल्यानंतर तो दौरा आणि ती जी काही रॅली आहे ती रॅली पुन्हा एकदा ना सटाणा शहरामध्ये येईल आणि सटाणा शहरातून ब्राह्मणगाव ब्राह्मणगाव आघार आणि दाभाडी येथे भव्य असं स्वागत manoj jarange patil साहेबांचं असणार आहे. दाभाडी ही तीच नगरी आहे त्या ठिकाणी manoj jarange patil साहेबांनी उभारलेल्या आंदोलनाला प्रतिसाद देत ते चाळीस दिवस उपोषण करण्याचा निर्धार घेण्यात आलेला होता आणि दाभाडीमधील हर एक समाजाने, जातीने त्या ठिकाणी प्रत्येक बांधवाने या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा दिलेला आहे आणि त्या ठिकाणी manoj jarange patil साहेबांच्या स्वागतार्थ भव्य अशी तयारी आता सध्या सुरू आहे. बॅनर असतील, त्यानंतर स्वागताची ती तयारी असेल ती जय्यत दाभाडी नगरीमध्ये सुरू आहे. त्याच पद्धतीने खरा विशेष गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी दाभाडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असं स्मारक होणार आहे आणि त्या स्मारकामध्ये स्मारकाचं आता नियोजन झालेलं आहे, त्या स्मारकाचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि त्याच ठिकाणी manoj jarange patil साहेबांचं या ठिकाणी स्वागत होणार आहे, सत्कार होणार आहे आणि नियोजित शिवस्मारकाच्या प्रांगणात हे संपूर्ण कार्यक्रम पार पडणार आहे. आणि त्या ठिकाणी ऐतिहासिक नगरी आहे दाभाडी, त्याकडे जिल्ह्याचं लक्ष लागून असताना त्या नगरीमध्ये manoj jarange patil साहेबांचं कशा पद्धतीने स्वागत होतं हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर दाभाडी दाभाडीवरून थेट ही रॅली ही मालेगावच्या दिशेने प्रस्थान होणार आहे. थेरे फाट्यावरती आणि मालेगावात देखील भव्य असं स्वागत manoj jarange patil साहेबांचं या ठिकाणी होणार आहे. त्या संदर्भात आढावा बैठक देखील भाग्यलक्ष्मी मंगल कार्यालय मालेगाव येथे मराठा बांधवांची पार पडलेली आहे. त्यानंतर मनमाड चौफुली मार्गे संभाजीनगरच्या दिशेने हा संपूर्ण जी दौरा आहे हा संभाजीनगरच्या दिशेने अंतरवाली सराटी या ठिकाणी ही संपूर्ण manoj jarange patil साहेबांचा ताफा त्या ठिकाणी जाणार आहे. हा संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील या ठिकाणी या पद्धतीने दौरा असणार आहे. खऱ्या अर्थाने कसमादेचा दौरा आहे. या ठिकाणी मराठा बांधव, शेतकरी बांधव, कांदा उत्पादक शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत आणि शेतकरी बांधवांच्या रूपात खऱ्या अर्थाने manoj jarange patil साहेब या ठिकाणी असणार आहे. बहुतेक प्रश्न या ठिकाणी समाजाचे आहेत आणि त्याचबरोबर महत्त्वाचा विषय असलेला जो काही मराठा आरक्षणाचा विषय आहे, या मराठा आरक्षणा विषयाला देखील या कसमादे पट्ट्यातील नाशिक जिल्ह्यातील मराठा बांधवांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद manoj jarange patil साहेबांना दिलेला होता. त्यानंतर manoj jarange patil साहेबांच्या खांद्याला खांद्या लावून जे काही आंदोलन होतं, जे काही साखळी उपोषण होतं या भागातील मराठा बांधवांनी केलेलं आहे आणि आज खऱ्या अर्थाने manoj jarange patil साहेब उद्या नाशिक दौऱ्यावरती आहेत. हा संपूर्ण जो काही दौरा आहे तो prabandhbhumi maharastra news च्या माध्यमातून आपल्याला लाईव्ह बघण्यास मिळणार आहे. म्हणून prabandhbhumi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. prabandhbhumi चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. जे काही बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, जेणेकरून जसा हा दौऱ्याचे ते लाईव्ह सुरू होतील त्या थेट आपल्या मोबाईलवरती सूचना येणार आहे, मोबाईलवरती नोटिफिकेशन मिळेल आणि आपण थेट हा दौरा आपल्या मोबाईलवरतीच बघू शकतात. प्रबंधभूमीची टीम सज्ज झालेली आहे. संपूर्ण दौरा आपल्याला हा लाईव्ह स्वरूपात prabandhbhumi maharastra न्यूजवरती बघायला मिळणार आहे. या दौऱ्यादरम्यान काय होतं, काय विशेष घटना घडतात, त्या घटना देखील कशा पद्धतीने manoj jarange patil साहेबांचं स्वागत या ठिकाणी होतं, manoj jarange patil साहेब आपलं मनोगत व्यक्त करताना मराठा बांधवांशी काय काय बोलतात, काय संपर्क साधतात, हे संपूर्ण प्रबंधभूमीच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे. तर बघत रहा prabandhbhumi maharastra news आणि prabandhbhumi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच पुन्हा भेटूया उद्या लाईव्हच्या माध्यमातून. आता धन्यवाद.